नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. सध्या शाळेचे दिवस चालू झालेले आहेत. मुलांना सकाळी डब्यात काय द्यायचं हा प्रॉब्लेम येतो. सकाळी पटकन होणारी अशी आपण कोबीची भाजी करणार आहोत. नेहमी आपण कोबी मटार करतोच, पण ही भाजी थोडीशी वेगळी आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ही भाजी आपण लंच बॉक्समध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकतो. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला एका कढईत तेल 1 टेबलस्पून गरम करा. तेल छान गरम झालं की मोहरी पाव टीस्पून टाका, जिरे पाव टीस्पून टाका, भरपूर कढीपत्ता टाका. तर 4 मिरच्या बारीक कट करून टाका. कोबीची भाजी थोडीशी तिखट असेल तर ती जास्त छान लागते. तर व्यवस्थित परतवून घ्या. फोडणी खमंग झाली तर कोबीची भाजी चांगली लागते, त्यामुळे फोडणी अगदी व्यवस्थित व्हायला पाहिजे. आता एक कांदा कट करून टाका. कांदा शक्यतो खूप बारीक नाही कट करायचा, थोडासा मोठा मोठाच कट करायचा आहे. बरेच जण कोबीमध्ये कांदा घालत नाही, पण कांदा घातल्यानं कोबीची भाजी जास्त छान होते. फक्त तो खूप भाजायचा नाही आहे, अर्धवट कच्चाच असा ठेवायचा आहे, करकरीत ठेवायचा आहे. आता हिंग आणि हळद पाव टीस्पून टाका. हळद टाकल्यानंतर गॅस बारीक करा, कारण हळद करपले की कोबीचा रंग चांगला दिसत नाही. तर व्यवस्थित हळद ती भाजून घ्या. इथे भिजलेली हरभरा डाळ अर्धी वाटी आहे. रात्री झोपताना जर आपण डाळ भिजत घातली की सकाळी आपल्याला भाजी करायला सोपं जातं. डाळ ही हाय प्रोटीन असल्यामुळे शक्यतो डाळींचा वापर प्रत्येक भाजीमध्ये करावा. वाढत्या वयाच्या मुलांना प्रोटीन्सची खूप गरज असते. काही मुलं जी नॉनव्हेज खात नाहीत त्यांना हा डाळीमधूनच आपल्याला प्रोटीन पुरवावं लागतं. आता पाव किलो कोबी अगदी बारीक कट करून आपल्याला टाकायचं आहे. कोबी शक्यतो गावरान घ्यावा, म्हणजे त्याला पाणी कमी सुटतं. कोबीची भाजी करकरीत झाली तरच खूप छान लागते, म्हणून मोठ्या गॅसवर आपल्याला हा 1 ते 2 मिनिटं आपल्याला हा कोबी परतवायचा आहे.
कोबीला मूळचंच अंगचं पाणी असल्यामुळं आपल्याला पाणी घालून शिजवायची काही गरज नाही आहे. आता चवीनुसार मीठ घाला. मीठ घातल्यानंतर गॅस बारीक करा. आता ओलं खोबरं पाव वाटी टाका. ओलं खोबऱ्यानं कोबीच्या भाजीची चव आणखीन अप्रतिम लागते. आता व्यवस्थित खोबरं परतवून घ्या आणि एक फक्त 5 मिनिटासाठी आपल्याला मंद गॅसवर ठेवायचं आहे. खूप कोबी जास्त वेळ ठेवायचा नाही आहे व अधूनमधून हलवायचं आहे, त्याच्यामुळे खाली लागू नये. आता कोबी व्यवस्थित शिजलेला आहे. आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तयार व्हायला फक्त 10 मिनिटं लागतात. त्यामुळे सकाळच्या घाईत ही भाजी अगदी उत्तम आहे. भरपूर कोथिंबीर घाला. व्यवस्थित कोथिंबीर मिक्स करून घ्या. आता ही कोथिंबीर घातल्यानंतर भाजी सर्व करा. अशी झटपट होणारी कोबीची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच पटकन आणि हेल्दी होणाऱ्या रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.